आर्थिक परिस्थिती बघून आज पुढच्या उमेदवारांना तिकीट दिलेलं आहे ना, आम्हाला सर्वसामान्यांना डावललेलं आहे. MIDCचा मोठा प्रश्न आहे की तरुण वर्गांना या ठिकाणी नोकरी वगैरे नाही. 60 वर्ष झालं आम्हाला, आम्ही भूमिहीन आहे. 60 वर्ष झालं आम्हाला आशेवर ठेवलेलं की तुम्हाला जमिनी मिळतील. बाकीच्यांची कामं झाली, सगळ्यांची कामं झाली, बाकीच्यांच्या धरणं नवीन झाली, प्रत्येकाला जमीन मिळाली, पण भोळी, लोणी, तोंडल, चेकमरवाडी, shirwal, पिसाळवाडी या गावातल्या लोकांना अजून वंचितच ठेवलेलं आहे त्यांना.
Khandala पंचायत समितीच्या Naigaon गणासाठी राष्ट्रवादी विरुद्ध भाजप विरुद्ध अपक्ष असा तिरंगी सामना यंदा बघायला मिळणार आहे. तर काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत भोळी येथील महेश बाप्पू चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. भाजपमधून ते यंदाची निवडणूक लढवत आहेत. नमस्कार बाप्पू.
नमस्कार.
तुम्ही राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश केलाय, नेमकं त्यामागचं कारण काय?
आज सर्वप्रथम काम करत असताना सामाजिक कार्याची प्रथम आवड आहे सुरुवातीपासून. ते करत असताना आज आम्ही 25 वर्ष एकनिष्ठ राष्ट्रवादीशी राहिलेलो आहे. एकनिष्ठ राहत असताना सर्व कामं आम्ही पक्षाची एकनिष्ठपणे केलेली आहेत. आज आम्हाला नव्हे आमच्या भागाला आज या ठिकाणी डावललेलं आहे, कारण की हा आमचा सगळा भाग पुनर्वसन असून पुनर्वसनाला जमिनी आमच्या शेतात गेलेल्या आहेत. आर्थिक परिस्थिती दुर्बल आहे. आर्थिक परिस्थिती बघून आज पुढच्या उमेदवारांना तिकीट दिलेलं आहे ना, आम्हाला सर्वसामान्यांना डावललेलं आहे. त्यामुळं आम्ही निर्णय घेऊन भाजप पक्षामध्ये प्रवेश केला.
आता भाजपमधून तुम्ही यंदाची निवडणूक लढवताय, तुम्ही निवडून यायसाठी इच्छुक आहेत, पण तुमची विकास कामं काय आहेत किंवा तुमची राजकीय पार्श्वभूमी काय आहे?
नमस्कार. माझी राजकीय पार्श्वभूमी अशी आहे की मला समाजकारणाची पहिल्यापासून आवड आहे. मी समाजकारण आमच्या शिवशक्ती तरुण मंडळ भोळे इथून सुरुवात झाली माझी समाजकारणाची. मंडळामार्फत आम्ही बरीच कामं केली गावात. मंडळामार्फत, प्रतिष्ठानामार्फत नेत्रशिबिर घेतलेले आहे, आरोग्य शिबिरे घेतलेली आहेत, शालेय वस्तू गणवेश वाटप किंवा बक्षिसे शाळेंना दिलेली आहेत. त्याची आवड राजकारणात निर्माण झाली. कॅम्प्युटर युगात सुरुवातीला आम्ही शाळेला कॅम्प्युटर दिलेला आहे, मराठी शाळेला प्रिंटर पण दिलेला आहे. अशी समाजकारणाची बरीच आवड आहे. शाळेला मी माझ्या वाढदिवसानिमित्त गेट पण दिलेलं आहे. मग ज्यावेळेस सुरुवात माझी झाली ते वाढदिवसानिमित्त मी प्रत्येक वृक्षारोपण केलेले आहे दलित वस्तीत.
सगळं स्वनिधीतून?
हा, सगळं स्वनिधीतून आमच्या मित्रमंडळांनी सगळं खर्च केलेला आहे.
मग आता प्रचाराला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय काय?
प्रचाराला एकदम उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. जनसामान्यांनी सर्वांनी माझी उमेदवारी हातात घेतली. प्रत्येक उमेदवार म्हणूनच सर्व कामं करतात आज.
तर ह्या तुमच्या Naigaon मतदारसंघातलं, पंचायत समितीच्या गणातलं भोळी पण एक मोठं गाव आहे, पण नेहमी त्यांना डावललं जातं, उमेदवारी दिली जात नाही. कायम प्रत्येक निवडणुकीत राष्ट्रवादीच्या पाठीशी गाव उभं असतं.
100% असतं.
निवडणुकीत उभं राहून सुद्धा तुम्हाला म्हणजे सगळं तुम्ही असू किंवा कोणी असू, गावाला नेहमीच डावललं जातं, असं कशामुळं काय वाटतंय?
काय आम्हाला ते समजलं नाही आणि गावाला पण समजलं नाही. त्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला, बाबा पक्षाशी एकनिष्ठ राहून आजपर्यंत सर्व गाव काम करते, आम्ही तर सर्वसामान्य, मी 25 वर्ष काम करत आहे, आमचे 40-45 वर्ष पिढी त्या पक्षाचा देश आहे आता, तरी आज डावललं जाते आणि गाव मोठं आहे आमचं गणात.
हा तेच ना, म्हणजे एक 2500 3000 लोकसंख्या साधारण तुमची असेल तरी पण तुम्हाला डावललं जाते. तुम्ही ज्या पक्षाचं काम करत होता त्या पक्षाच्या जे उमेदवार आहेत त्यांच्या गावची लोकसंख्या फक्त 900, तरी पण तिथं तिकीट दिलं गेलं.
हो,
म्हणजे एक प्रकारे भेदभाव वाटतोय का तुम्हाला?
भेदभाव तर झाला की आमचं हे गाव बघा बोळीमध्ये मध्यवर्ती येतं. आमच्या गावाला शेखमेरवाडी शेजारी आहे, त्याच्या शेजारी इकडं माने कॉलनी, पिसावाडी, धनगरवाडी 2 गावं आहेत. ह्या बाजूला आम्हाला शेजारी लोणी तोंडले, म्हणजे हा परिसर सर्व आमचा कॉन्टॅक्टमध्ये आहे, तरी आम्हाला त्यापासून वंचित राहिले आणि छोट्याशा गावात उमेदवारी दिली.
आता मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
मतदार राजाला एवढीच विनंती करेल की सर्वसामान्यातला मी कुटुंबातला एक व्यक्ती आहे, तरी मला सर्वांनी सहकार्य करून पुढील कामाचं नियोजन करण्याची मला संधी मिळावी.
आणि निवडून आल्यानंतर ह्या भोळीसाठी असेल किंवा तुमच्या गणातल्या प्रत्येक गावासाठी असेल, विकासाचं विजन काय असणार आहे तुमचं?
विकासाच्या विजनमध्ये पानंद रस्ते पहिले सर्वांचे. MIDCचा मोठा प्रश्न आहे की तरुण वर्गांना या ठिकाणी नोकरी वगैरे नाही, त्या नोकरीचं नियोजन करणार. आमच्या या सगळ्या जमिनी गेलेल्या आहेत इकडं पुनर्वसनाचे. आज 60 वर्ष झालं आम्हाला, आम्ही भूमिहीन आहे. 60 वर्ष झालं आम्हाला आशेवच ठेवलेले की तुम्हाला जमिनी मिळतील. बाकीच्यांची कामं झाली, सगळ्यांची कामं झाली, बाकीच्यांच्या धरणं नवीन झाली, प्रत्येकाला जमीन मिळाली. पण भोळी, लोणी, तोंडल, चेकमेरवाडी, shirwal, पिसाळवाडी या गावातल्या लोकांना अजून वंचितच ठेवलेलं आहे. त्यांना अजून एक गुंठा जमीन कुठेही दिलेली नाही त्यांनी.
आता भोळीत जे तुम्ही आता विद्यमान उपसरपंच आहात,
हा आत्ता माजी उपसरपंच.
माजी उपसरपंच, त्यावेळेस काय कामं केली तुम्ही विशेष गावात, रस्ते असतील किंवा काय त्याबाबत?
रस्त्याची आम्ही भरपूर कामं केली आहे. मी पाण्याचा प्रश्न पहिल्यांदा महत्त्वाचा सोडवला गावासाठी. मी श्रीनिवास पाटील यांच्या माध्यमातून जवळजवळ 60-70 लाखाचं काम मी मंजूर करून आणून दिलेलं आहे. आणि आम्ही पुनर्वसन संघर्ष समिती स्थापन करून बोळी गावात ही पुनर्वसन 18 नागरी सुविधाचे पण काम आम्ही पुढे होऊन करून घेतलेली आहेत.
म्हणजे काय केलं त्यामार्फत पुनर्वसित लोकांसाठी?
18 नागरी सुविधा जे भेटायला पाहिजेत आजपर्यंत, 1960 साली आमचं गाव उठलं, ते 60 सालापासून आजपर्यंत 2026 चालू झालं. आत्ता 2026 म्हणजे 25पर्यंत तर 18 नागरी सुविधा ती एक पी सुविधा आम्हाला ह्या तिन्ही गावांना, चारही गावांना भेटल्या नाही. त्यासाठी आम्ही संघर्ष समिती एक 4 वर्ष 3 वर्षापूर्वी आम्ही स्थापन केली होती ग्रामपंचायतीच्या काळात. आणि त्याचे अध्यक्ष म्हणून, उपाध्यक्ष म्हणून बाकीच्यांनी काम केलं आणि आम्ही उपाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम केलं. ते काम करत असताना पक्षाची एकनिष्ठ असल्यामुळं त्या माध्यमातून आबांशी बोलून, बाकीच्यांशी बोलून आम्ही प्रयत्न करून ते सर्व पुनर्वसनाची 18 नागरिक सुविधाची कामं पुणे जिल्ह्यातली कागदपत्र satara जिल्ह्यात मागून घेऊन पाठीमागं लागून विनंती करून ते आज पूर्ण करून कामं चालू येतात तिन्ही गावात, चारही गावात.
आता काल परवाच तुमच्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मंत्री जयकुमार गोरे यांनी सभा घेतली. आता त्या सभा झाल्यानंतर भाजपसाठी अत्यंत चांगलं वातावरण झाल्याची लोकांमधून चर्चा आहे. तुम्हाला काय जाणवतंय?
चांगलं वातावरण. ऐका, जनसामान्यांचं माणूस आहे जयकुमार गोरे. आज आपले Naigaon गाव सावित्रीबाई फुलेंचं गाव, इतक्या वर्ष झाले या ठिकाणी सर्व कार्यक्रम होतात. पण जयकुमार गोरे साहेबांनी ते मनाव घेऊन सावित्रीबाई फुलेंचं स्मारक जवळजवळ 150 कोटीचा निधी Naigaon या ठिकाणी दिला. तेच गाव आमच्या गणात पण आहे. त्याचा फायदा नक्कीच जनता मतदान रूपात दाखवून देईल. मतदार राजा हुशार आहे. सर्वसामान्य माणूस आज तुमच्या पुढे उभा आहे. सर्वसामान्यांना नक्कीच माणूस जनसामान्य माणूस उचलून घेईल.
एक शेवटचा प्रश्न बापू, तुम्ही तुमच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांसाठी किंवा या मतदार राजासाठी काय आव्हान कराल?
नमस्कार, मी आज सर्वांना विनंती करतो की मी महेश चव्हाण Naigaon गणातून पंचायतसाठी उमेदवार म्हणून उभा राहिलेलो आहे. माझ्या जोडीला विक्रम धायगुडे म्हणून आहेत आणि त्याच्यात पलीकडच्या बाजूला विनाश खुंटे हे उमेदवार आहेत. तरी या तिन्ही उमेदवारांना आपण बहु संख्येने मतांनी निवडून द्यावे ही नम्र विनंती करतो आणि भाजपमधील सर्व महाराष्ट्रातील सर्व भाजप उमेदवारांना निवडून द्यावे ही नम्र विनंती करतो आणि थांबतो.
तर आपण पाहू शकताय की राष्ट्रवादीचे कट्टर समर्थक आणि कट्टर गाव अशी ओळख महेश बापूंची पण आणि भोळी गावाची पण. एवढी मोठी लोकसंख्या असताना सुद्धा या गावावर वारंवार अन्याय केला जातो आणि प्रत्येक निवडणुकीत मात्र या गावाचा फक्त वापर केला जातो अशी प्रतिक्रिया महेश बापूंकडून आलेली आहे. तर या भोळी गावावर होत असलेल्या अन्यायाबाबत आवाज उठवण्यासाठी त्यांनी भाजप प्रवेश केलेला आहे आणि येत्या निवडणुकीत निकालानंतर जे काय आहे ते चित्र स्पष्ट होईलच. धन्यवाद बापू आपण दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद सर.